मित्रांनो, वर्धा यवतमाळ नांदेडच्या आपल्या रेल्वे प्रोजेक्टमध्ये आपण सध्या हे दिग्रसचं रेल्वे स्टेशन परिसरातील काम आहे आणि सध्या रेल्वे स्टेशन परिसरामध्ये हे जिथे तिकीट घर वगैरे आहे, तर त्यामध्ये आता हे सिच्युएशन आपल्याला इथं बांधकामाची असलेली दिसतं. साईडलाच कामं चालू आहे ट्रकच्या माध्यमातून. आणि काल वैगोड येथील मित्रांनो, तुम्हाला मी स्लीपर्स जे आहेत ते आलेले दाखवले होते. तर या सगळ्या सिच्युएशनमध्ये आज कामाची परिस्थिती आपल्याला अशी असलेली दिसते. आणि तिकडं ट्रक वगैरे जे आहे मित्रांनो, जास्त धूळ असल्यामुळं सध्या जाऊ शकत नाही. त्याचं काम जे आहे दबाईचं वगैरे ते सगळं सुरू आहे. तर हा आपला रेल्वे प्रोजेक्ट दिग्रसच्या रेल्वे स्टेशनवरील मित्रांनो काम असलेलं दिसतं. आणि इथे हे मागे आपला याचा एक व्हिडिओ 2 महिन्यापूर्वी टाकला होता. आता हे काम मित्रांनो फायनल याच्या प्लॅटफॉर्मच्या लेवलपर्यंत आलेलं आहे. आणि सध्या दिग्रसच्या रेल्वे स्टेशन परिसरामधील ही मित्रांनो दृश्य आपल्याला दिसत आहे. या सगळ्या परिस्थितीमध्ये काल जो आहे आपण एक व्हिडिओ टाकला होता की स्लीपर आलेले आहेत. त्या स्लीपर आल्यानंतर आता जे काम असतं मित्रांनो, तर या ह्याच्यावरती गिट्टी आथरण्यात येते आणि गिट्टी आथरल्यानंतर मग त्यावरती ते स्लीपर आणि स्लीपरनंतर मग डायरेक्ट रेल्वे पटऱ्या टाकण्यात येतात. तर ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये हे सगळं सेंटरिंगचं काम जे साईडला चालू आहे आपल्याला दिसतं. सेंटरिंगचं जे फर्मे वगैरे म्हणतात किंवा याच्यासाठी लागणारे जे मोठे मोठे बोल्ट आहेत किंवा सेंटरिंग उभी करण्यासाठी. त्यानंतर हा गज साईडला पडलेला आहे. तो जो गज आहे मित्रांनो, तो गज हा इथे बघू शकतो आपण. या 32 mmपेक्षाही मोठा गज याला वापरण्यात येतो. तिकडेही काम आपल्याला चालू असलेलं दिसतं. हे सगळं सिक्युरिटी गार्ड वगैरे याच्यासाठी. आणि सध्या ही परिस्थिती आहे मित्रांनो या कामाची. तर वर्धा यवतमाळ नांदेड रेल्वेचं आपलं हे जो प्रोजेक्ट आहे, या प्रोजेक्टमधील आपल्याला ही प्रगती आता अशी असलेली दिसतं. आणि मित्रांनो, आज पुसद विभागामध्ये येत आहोत, तर तिथला व्हिडिओ आपला एक मित्रांनो तो अपलोड होणारच आहे. तर त्याही साईडला येऊन आपण कामाबद्दलची अपडेट आज देण्याचा प्रयत्न निश्चित करणार आहोत. ही सध्याची सिच्युएशन आहे. ट्रेन केव्हा सुरू होईल तुम्ही कमेंट करून सांगा. मी तर तुम्हाला कामाची अपडेट हे दाखवतच आहे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.